अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा जेव्हा जेव्हा मी कमेंट्स वाचते किंवा जेव्हा जेव्हा मी पर्सनली फोनवरती बोलते, जेव्हा जेव्हा लोकांच्या समस्या मी ऐकून घेते तेव्हा असंख्य वेळा मला एकच समस्या ऐकू येते. ताई, माझ्या घरात माझं कुणीच ऐकत नाही, माझा पती मला मान सन्मान देत नाही, माझी सासू माझ्याशी नीट वागत नाही, ताई माझी पत्नी सतत माझा अपमान करते, समाजात मला किंमत मिळत नाही, माझ्या घरातली माझ्या कुटुंबातलीच लोकं माझा अपमान करतात. जेव्हा जेव्हा चार लोकांमध्ये मी फिरते, जेव्हा जेव्हा मी चार लोकांमध्ये जाते तेव्हा त्या चार लोकांमध्ये सतत माझा अपमान होतो. मला हसतात, मला बोलतात, मला टोमणे मारतात, सतत मला त्रास देतात. एकंदरीत काय तर कुठेच किंमत नाही, कुणीच ऐकत नाही, कुणीच ऐकून घेत नाही आणि कुणीच समजून पण घेत नाही. आपल्यापैकी नव्वद टक्के लोकांची ही समस्या आहे. बघा आता <clears throat> ही समस्या दूर करण्यासाठी, आपले अट्रॅक्शन पॉवर वाढवण्यासाठी, समोरील प्रत्येक व्यक्तीवर इम्प्रेशन पाडण्यासाठी, समोरील प्रत्येक व्यक्तीने आपलं सगळं काय ऐकून घेण्यासाठी, आपली एक छाप त्याच्यावर पाडण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. हा एक उपाय जर तुम्ही तुमच्या आयुष्यात करायला सुरुवात केली तर जी व्यक्ती सतत अपमान करत होती ती व्यक्ती तुम्हाला मान देईल, जी व्यक्ती तुमच्यापासून दूर गेली होती ती व्यक्ती तुमच्या जवळ येईल, जी व्यक्ती सतत तुम्हाला इग्नोर करायची तीच व्यक्ती तुमच्या मागे मागे फिरेल. समाजात मान सन्मान मिळेल आणि समोरील प्रत्येक व्यक्ती फक्त तुमचं ऐकेल. आता सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच वेळा आपल्या ग्रहांची स्थिती ही म्हणजे आपल्या ग्रहांची स्तु सॉरी आपल्या ग्रहांची जी स्थिती आहे ती आपल्या आयुष्यात अनुकूल नसते. जेव्हा आपले ग्रह कमजोर होतात, आपले काही ग्रह अस्थिर होतात, तेव्हा बऱ्याच वेळा आपल्यावरती संकट येतात, अडथळे येतात, विघ्न येतात आणि बऱ्याच गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागतं. तसंच शुक्र ग्रह सॉरी शुक्र ग्रह, गुरुग्रह आणि बृहस्पती ग्रह हे जे तीन ग्रह आहेत यातील एक जरी ग्रह हा तुमचा निच्चांकावर म्हणजे अत्यंत कमजोर झाला, तिघांपैकी एक जरी ग्रह तुमचा कमजोर झाला तर तुमचं कुणीच ऐकत नाही, तुम्हाला किंमत देत नाही, तुमची वाहवा होत नाही, तुमचं कुणीच काही ऐकत नाही. आता हे जे तीन ग्रह आहेत हे नेहमी उच्चांकावर असणं, हे तीनही ग्रह नेहमी स्थिर असणं खूप महत्त्वाचं आहे. आता मी तुम्हाला ज्या वस्तू सांगणार आहे त्या वस्तू या तीनही ग्रहांशी निगडीत आहेत. सगळ्यात पहिली वस्तू जी तुम्हाला मी सांगणार आहे ती म्हणजे गूळ. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गूळ हा गोड असतो. जो आपण गोड पदार्थ बनवत असताना आपण त्यामध्ये घालतो.
गुळाचा संबंध हा शुक्राशी आहे. गुळ हा शुक्राचा कारक मानला जातो. शुक्रग्रह हा अट्रॅक्शन देणारा, समाजात आपली छाप पाडणारा, आपल्या आयुष्यातून एखादी व्यक्ती दूर गेली असेल तर त्या व्यक्तीला पुन्हा आपल्या आयुष्यात परत आणून देणारा शुक्रग्रह असतो. शुक्र मजबूत असेल, शुक्र स्थिर असेल तर कुणीच आपल्यापासून दुरावत नाही. शुक्र शुक्रग्रहाची आपल्याला साथ असेल तर समाजात आपली एक वेगळीच छाप असते. म्हणून या उपायासाठी एक गुळाचा खडा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला खडीसाखर लागणार आहे. बघा, खडीसाखर ही बृहस्पती ग्रहाशी संबंधित आहे. खडीसाखर ही बृहस्पती ग्रहाशी संबंधित आहे. बृहस्पती ग्रह हा सौंदर्य देणारा ग्रह आहे. बृहस्पती देह सॉरी बृहस्पती ग्रह हा इज्जत देणारा ग्रह आहे. आपली जे जे आपलं रेप्युटेशन आहे ते वाढवणारा ग्रह आहे. खडीसाखर ही बृहस्पती ग्रहाशी संबंधित असल्याने या उपायात जर तुम्ही खडीसाखर वापरली तर तुमचं सौंदर्य वाढेल, तुम्हाला समाजात इज्जत मिळेल. जे लोक अपमानित करत होते ते लोक तुम्हाला मान देतील. म्हणून जेवढं तुम्ही गूळ घेतलंय, एक पाच ग्रॅम किंवा दहा ग्रॅम गूळ घेतले तर पाच ते दहा ग्रॅम खडीसाखर घ्या. समप्रमाणात गूळ आणि समप्रमाणात तुम्हाला खडीसाखर घ्यायची आहे. आणि तिसरी वस्तू तुम्हाला घ्यायची आहे हिरवी वेलची. बघा, हिरवी वेलची ही बुधग्रहाशी निगडीत आहे आणि गुरुग्रहाशी सुद्धा निगडीत आहे. हिरवी वेलची ही लक्ष्मीला प्रसन्न करते, पैशांच्या समस्या दूर करते, आर्थिक प्रगती घडवते. जेव्हा आपला बुधग्रह मजबूत असतो तेव्हा बौद्धिक क्षमता आपली अत्यंत व्यवस्थित चालते, कुठलाच निर्णय चुकत नाही. जे बोलतो ते समोरच्याला पटतं, जे म्हणत असतो तो समोरचं ऐकून घेतो. त्यासाठी बुध मजबूत असणं खूप महत्त्वाचं असतं. हिरवी वेलची या उपायात घेतल्याने समोरचा व्यक्ती तुमचं ऐकेल, समोरचा व्यक्ती तुम्हाला लक्षात घेईल, समोरचा व्यक्ती तुमच्याकडे इम्प्रेस होईल. समोर असणारा जो कुठला व्यक्ती असेल ना त्याला तुमचं म्हणणं पटेल. म्हणून तुम्हाला थोडी हिरवी वेलची घ्यायची आहे. आता जेवढं गूळ, जेवढी खडीसाखर तेवढीच हिरवी वेलची. दहा ग्रॅम घेतले तर दहा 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 ग्रॅम घ्या, पाच ग्रॅम घेतले पाच पाच ग्रॅम घ्या, चार हिरव्या वेलच्या घेतल्या तर चार खडीसाखरेचे खडे घ्या आणि चार छोटे छोटे गुळाचे खडे घ्या. समप्रमाणात तीनही वस्तू घ्यायच्या आहेत. खलबत्त्यात किंवा मिक्सरला लावून त्याची छान पावडर तयार करायची आहे. एका डबीमध्ये ही पावडर भरून ठेवायची आहे. रोज कमीत कमी सव्वा महिना रोज ही पावडर सकाळी उठल्याबरोबर उपाशीपोटी खाल्ली. सकाळी उठलात, अंघोळ झाली की पहिले या तीनही वस्तूंची पावडर जर तुम्ही तुमच्या तोंडात ठेवली एक सव्वा महिना, तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनात जे लोक तुमचं ऐकत नव्हते ते लोक सल्ले मागायला तुमच्याकडे येतील. या सव्वा महिन्यानंतर तुमच्याकडे सौंदर्यही प्राप्त होईल, तुमचे तीनही ग्रह मजबूत होतील, तुमची जी काही आकर्षण क्षमता होती ती दुपटीने वाढत जाईल. आता ही पहिली गोष्ट की रोज सकाळी थोडी तरी पावडर आपल्या तोंडात ठेवायची, ती ग्रहण करायची सव्वा महिना. ठीक आहे. आता तुम्ही पर्सनली एखाद्या व्यक्तीसाठी हा उपाय करताय की माझी मा माझी सासू माझं ऐकतच नाही, माझा पती माझं ऐकतच नाही, माझी मुलं माझं ऐकत नाही, कोणी मला किंमत देत नाही, आज या ठिकाणी छान माझी मीटिंग आहे, त्या मीटिंगमध्ये सगळ्यांनी माझं ऐकावं असं मला वाटत आहे, आज नोकरीच्या ठिकाणी काहीतरी माझा इंटरव्ह्यू आहे, तिथे माझं सिलेक्शन व्हावं असं मला वाटत आहे, कुठेतरी मुलगी बघायला चाललो, तिथे त्या कार्यक्रमात म्हणजे जसं मला हवं आहे तसं माझ्या मनासारखं व्हावं, त्या मुलीने मला होकार द्यावा किंवा मुलाने मला होकार द्यावा, असं काहीही तुमच्या आयुष्यामध्ये असेल तो होकार मिळवण्यासाठी, समोरील व्यक्तीने अट्रॅक्ट करण्यासाठी तुम्हाला ही दुसरी ट्रिक सांगत आहे. काय करायचं, ज्या तीन वस्तूंची पावडर केलेली आहे ती आपल्या उजव्या हातात घ्यायची, आपल्या उजव्या हातात घ्यायची, हाताची मूठ बंद करायची, एकवीस वेळा जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा. ह्रीम श्रीम क्लीम, त्या व्यक्तीचं नाव, ह्रीम श्रीम क्लीम सुहास वश वश स्वाहा, ह्रीम श्रीम क्लीम तृप्ती वश वश स्वाहा, ह्रीम श्रीम क्लीम मयुरी वश वश स्वाहा, ह्रीम श्रीम क्लीम प्रशांत वश वश स्वाहा. ज्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे त्या व्यक्तीचं नाव घ्या, ज्या व्यक्तीने तुमचं ऐकावं असं वाटत आहे त्या व्यक्तीचं नाव घ्या. जवळपास एकवीस वेळा तरी हा मंत्र म्हणायचा. एकवीस वेळा हा मंत्र म्हणून झाल्यानंतर हाताची मूठ ओपन करायची, मूठ खुली करायची, तीन वेळा त्याच्यावर हलू फुंक मारायची, अत्यंत स्लो. तीन वेळा फुंक मारून झाल्यानंतर हातात असणारी जी ही पावडर आहे ती अशीच आपल्या तोंडात टाकायची. ठीक आहे, आणि ती तोंडात ठेवून त्या व्यक्तीशी बोलण्याचा प्रयत्न करायचा. समजा सासूसाठी करताय, शक्य आहे की सासूशी मी बोलू शकते, भले ती काहीही बोलू, ओरडो शिव्या देऊ, पण तिच्याशी बोला. पतीसाठी हा उपाय केलाय, ही पावडर तोंडात ठेवा, पतीशी बोला. एक मिनटं तुम्ही बोला, फक्त फोनवरती बोलला तरीही चालेल. मीटिंगसाठी जाताय, हा उपाय करा, ते तोंडात टाका आणि मग मीटिंगला जा. समजा मुलगी पाहायला किंवा मुलगा पाहायला जाताय, हा उपाय करा, ते आपल्या तोंडात टाका आणि तिथे कार्यक्रमाला जा. ते तुम्हाला खायचं आहे, गिळायचं आहे, सगळं काही तुम्हाला ग्रहण करायचं आहे, पण त्या व्यक्तीशी बोलेपर्यंत किंवा त्या मीटिंगमध्ये जाईपर्यंत त्याची थोडीशी लाळ असेल ती तरी आपल्या तोंडामध्ये राहू द्या. आत्ता सांगितलेली जी रेमेडी आहे ही रेमेडीसुद्धा तुम्ही सव्वा महिना करू शकता किंवा एकवीस दिवस करू शकता. एकवीस किंवा सव्वा महिन्यात तुमच्या आयुष्यातून दूर केलेली ती प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ येईल. न ऐकणारी, तुमची मुलं ऐकत नव्हती, तुमचे कुणीच ऐकत नव्हते, ते लोकं तुमचं ऐकत जातील, ते लोकं तुमच्या मागे मागे फिरतील, ते लोकं तुम्हाला किंमत देतील, विचारात घेतील, तुम्ही जे सांगाल ते सगळं ऐकून घेतील. खूप साधा सोपा पण प्रभावी उपाय आहे बघा, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट.